तुम्ही कुठेही जन्माला आला, कोणत्याही जातीचे असा, गरीब असा, श्रीमंत असा, पण प्रत्येकाला सुखाची गरज आहे. आहे का नाही? उच्च कुळामध्ये जन्माला आलेला आहे, आता त्याला सुखाची गरज नाही. सिंहासनावर राजा बसलाय, त्याला सुखाची गरज नाही. आणि मातीत बसलाय त्याला सुखाची गरज आहे. त्याला का सुखाची गरज आहे? तर मातीत बसलाय म्हणून. आणि का त्याला सुखाची गरज नाही? तर सिंहासनावर बसलाय म्हणून. असं म्हणता मातीत बसणाराही म्हणतो सुख पाहिजे, आणि सिंहासनावर बसणारा म्हणतो तूच बरा, तूच बरा. हो, ताटात चांगलं जेवण आहे, एखादा भीक मागून येतो, खातो, तो म्हणतो तूच बरा, कारण तुला काहीच खटपट करावी लागत नाही. चार घरातल्या चतकोर मिळाली की तुझं पोट भरलं, मग ये की माझ्या शेजारी. अवघड आहे. तो म्हणतो दादा तुम्हाला दिसत नाही, एक चतकोर तेव्हा मिळते, दहा घरातून पुढे जावं लागतं तेव्हा. तुमची बायको गरम गरम आणून देते, लोण्याचा गोळा आतमध्ये घालून, आमचं भाग्य नाही. आणि भाकरी मिळते ते शिळा तुकडा मिळतो, दादा तुम्हाला माहित नाही. म्हणजे त्याला तो बरा वाटतो, याला हा बरं वाटतो. आता कुठे कोणी सुखी आहेत? कुठे कोणी सुखी आहेत? विचार करून बघा. हा, विचार केला तर कळेल. म्हणून सगळे एकच आहेत, एका लेवलला आहेत. गरीब असू दे, श्रीमंत असू दे, कुणालाही आहे त्याच्यात सुख नाही, इथेच दुःखी आहे आणि दुःखी आहे तिथेच समानता आली. काय गाडीतून बसून निघालाय, माणसं रस्त्याने निघाली, तो म्हणतो काय गाडीत बसले? हा म्हणतो तीन महिने गाडीचा हप्ता भरला नाही. किती अवघड आहे, किती अवघड आहे. तुम्ही इतकं सोपं समजू नका. मोठ्या मोठ्यांच्याकडे गाड्या जरी असल्या ना तरी त्या गाड्या सुद्धा घाण पडलेल्या आहेत बँकेकडे. एवढं लिहून ठेवा माझं. एक टक्का असेल की ज्याची गाडी घाण नाही. आणि रस्त्यावर गाड्या जास्ती का वाढल्या? कारण बँक कर्ज देते गाड्या करता म्हणून.
तुम्ही लक्षात घ्या, इतकं सोपं नाहीये ते. पोझिशन बरी वाटते लग्न समारंभाला गेल्यानंतर. Where is the parking ground? Parking मध्ये गाडी बरी करताना उपरतो तो म्हणतो ना पाच रुपये. लक्षात घ्या, इतकं सोपं नाहीये जगात. म्हणून ते समर्थाने म्हटलंय वाटतं, जगी सर्व सुखी असा कोण आहे? कोण आहे? कोण आहे? एक आहे, जो संत आहे तो सुखी आहे, किंवा जो संतांच्या जवळ गेला तो सुखी आहे. जस संत आहे तिथे मस्त आहेत, आपल्या बोधाच्या ऐश्वर्यामध्ये रंगून गेलेले आहेत, जे आहे त्याच्यात समाधानी आहेत. आणि म्हणून इथे म्हणतायत, या लागी संसार जो समस्त माझे ठाई असे जो ओतप्रत, मज वेगळे काही येत नाही निश्चिंत अनुमात्र. एवम एक संसारिक नाथबाबा सिद्धांत करतात, एवम संसार तो ब्रह्मस्फूर्ती, लीला विग्रहे साकार स्थिती, मी विश्वेश्वर विश्वमूर्ती, बहुधा व्यक्ती मी एक, एकच नटलोय. या दृष्टीनं जेव्हा बघाल तेव्हा संसार आनंददायी वाटेल. आणि मग गळ्यात टाळ घालून तुम्ही म्हणाल, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन, तीही लोक जाईन गे माये. एकाने मला विचारलं, ही एवढी दरवर्षी वारीला गर्दी वाढते. म्हटलं गर्दीला विचारा, मला का विचारता? गर्दीला विचारा, मला काय विचारता? त्यांना काय वाटत असेल म्हटलं त्यांना विचारा. पण माझा अनुभव तर असा आहे म्हटलं, शंभरातले जे ऐंशी तरी पुन्हा अखंड वारीला येत राहतो, वीस येतात जातात, काही जमतं न जमतं, पण पुन्हा दोन वर्षांनी म्हणतोच येईन बरं का, पुन्हा तीन वर्षांनी म्हणतो येईन बरं का. पण ज्याला वारी भावली नाही असा अपवादात्मक जर एक जर कोण असेल तर त्याला कपाळ करंटाच म्हणावं, याच्यापेक्षा दुसरं काही म्हणू नये. याच्यापेक्षा काय म्हणू? मी तुमचं दोष काढत नाही, पण काय म्हणू?
बघा, तसं शारीरिक सुख काही नाही, पण शेवटी शारीरिक सुखात सुख नसतं, मानसिक सुख वारीत आहे, मनाला समाधान आहे. काय गंमत आहे, मी तुम्हाला अनुभव सांगतो. अहो वीस वीस किलोमीटर माणसं चालतात वारीत, तीस तीस किलोमीटर चालतात. येताना की नाही अशी ती काय त्याला म्हणतात ती लोंबती ती बॅग, हा शबनम. आता काय पार्वती नाव नव्हतं होय तुम्हाला महाराष्ट्राला, ती शबनम कुठून काढली? आता शबनम नाम अहो काय आपल्या आपल्या संस्कृतीत बसलं का? आता ही नको तिथली शबनम खांद्याला अडकून वारीत कशाला? काय गंमत आहे त्याची. आपला शब्द चांगला मला म्हणून मगाच पासून ते आठवत होतं पिशवी, अहो चांगली किती शबनम. काय आता त्या शबनम मध्ये नको ते घातलं तर बरं, ती माळ शबनम मध्ये तुमची कशी पटायची, अवघडच आहे. मग ती घातली, ती निघाला, आला येतो बरं का थकून, आणि असा टेकून येतो, काय आला का? हा आलो, तीस किलोमीटर चाललो आज, जरा पाय दुखतायत पण. मग काय पुढच्या वर्षी यायचं का? पाय आहे तोपर्यंत येणार म्हणलं. अरे वा. मी म्हटलं पाय दुखले, म्हटला महाराज दुखू द्या पाय, पण पंढरीच्या रस्त्याने चाललो याचा आनंद कधीच मिळाला नाही महाराज. काय बरं वाटलं, काय बरं वाटलं, काय बरं वाटलं महाराज. जय जय राम कृष्ण हरी म्हणत चाललो, काय बरं वाटलं. सुखालागी करीसी तळमळ, तरी तू पंढरीशी जाय एक वेळ, तरी तू पंढरीशी जाय एक वेळ, मग तू अवघाची सुखरूप होसी. या अभंगाला धरूनच सांगतो, जन्मजन्मीचे दुःख विसरसी. एक सिद्धांत सांगतो, जिथे दुःख विसरलं तिथे संसार संपला. जिथे दुःख आहे तिथे संसार आहे, आणि जिथे दुःखाचा विसर झाला तिथेच संसार आहे, तिथेच संसार आहे. अहो दुसरं काय, मी म्हणतो सतत संपला नाही, पण किमान रोज एक तास तरी संपतोय ना.
काय म्हटलं मी? नसेल तेवीस तास संपत, पण एक तास तरी संपतोय ना. इतरांचा एक क्षण संपत नाही, आमचा एक तास तरी संसार संपतोय. हे काय कमी आहे, हे काय कमी आहे. आणि म्हणून तर दारापर्यंत गच्ची गच्च गर्दी होते, नाही तर कशाला कोणी येतात प्रवचनाला? कोण येतो, कोण येतो? येणार नाहीत, पण खात्री आहे माझी, एक तास संसार विसरता म्हणजे दुःख विसरता, आणि जिथे दुःख विसरता तिथे सुखाची वाढ होत असते. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव. हो, परवा एकादशी आहे आणि एकादशीला कीर्तन सहा वाजता आहे. पुण्यातल्या टाळकऱ्यांनी सगळ्या.